पार्श्वभूमीवरती म्हणजे जे माननीय कोर्टाचा जे आदेश आलेला आहे तीन दिवसापूर्वी, त्यांच्यामध्ये काहीतरी परवानगी देण्यात आलेली आहे. पण त्यांच्याबद्दल एक माझा एक पॉईंट ॲड करायचा आहे, ते आहे की आम्ही फक्त माननीय कोर्टाचे आदेश पूर्तता ते काम करणार. त्यांचेवरती विशालगडवरती कुठलेही सणाला साजरा करायची परवानगी नाही आहे. तर माननीय कोर्टाचे आदेशचे अधीन राहून जे पूर्ण कंडिशन्स टाकलेली आहे की कसं कसं ते होईल, ते पूर्ण काटोकटप्रमाणे ते माननीय कोर्टाच्या आदेशाच्या त्यांच्यामध्ये दिलेले कंडिशन्सचं पालन करूनच ते तिकडे आम्ही बंदोबस्त लावणार.
दरवर्षी बकरी ईद निमित्त धार्मिक विधी संपन्न होतात. तीन दिवसांपूर्वी मुंबई उच्च न्यायालयानं विशाळगडावर कुर्बानीसाठी परवानगी दिली होती. याविरोधात जिल्हा प्रशासनानं सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली आहे. दरम्यान कायदा सुव्यवस्थेचा कोणताही प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी विशाळगडावर कोणताही सण उत्सव साजरा करता येणार नाही, अशी भूमिका पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी घेतली आहे. विशाळगडावर उरूस साजरा केला जाऊ नये यासाठी हिंदुत्ववादी संघटनांनी आक्रमक पवित्रा घेतला होता. या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनानं हिंदुत्ववादी संघटनांची बैठक घेऊन चर्चा केली आहे. या ठिकाणी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाकडून विशाळगडावर कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात येणार असल्याचं जिल्हा पोलीस अधीक्षकांनी सांगितलंय.